क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक तथा उद्योजक लक्ष्मण कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक तथा उद्योजक लक्ष्मण कोळी यांचा वाढदिवस नुकताच साजरा झाला. यानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला. इन सोलापूर न्यूज चॅनल परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शाल, पुष्पगुच्छ आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. या शुभेच्छांबद्दल लक्ष्मण कोळी यांनी इन सोलापूर न्यूज परिवाराचे मनापासून आभार व्यक्त केले आणि चॅनलच्या एकूणच वाटचालीचं कौतुक केलं. यावेळी इन सोलापूर न्यूजचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, उपसंपादक दीपक सोमा, पत्रकार दिनेश शिंदे यांच्यासह क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक सुनील बुरबुरे आणि सुनील कोंडा तसंच समवेत बुरबुरे, शेखर जमादार, अभिषेक जमादार यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. क्रिस्टल डेव्हलपर्सनं संचालक लक्ष्मण कोळी, सुनील बुरबुरे आणि सुनील कोंडा यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित झालेल्या सोलापुरातील चारही बाजूंनी स्मार्ट आणि लक्झरियस सुविधांनी युक्त असे ओपन प्लॉटचे भव्य प्रकल्प यशस्वीपणे साकारून आपलं वेगळेपण जपलं. त्यांच्या सर्व प्रकल्पांना सोलापूरकरांचा उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद मिळाला. गुणवत्ता, सचोटी, पारदर्शकता अशा वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्पांमुळं क्रिस्टल डेव्हलपर्सनं तमाम सोलापूरकरांच्या मनात विश्वासाचं स्थान निर्माण केलं असून त्यांच्या नवनवीन प्रकल्पांकडं तमाम सोलापूरकरांचं नेहमीच लक्ष लागून राहिलेलं असतं. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी क्रिस्टल डेव्हलपर्स कटिबद्ध असल्याची ग्वाही या निमित्तानं संचालक लक्ष्मण कोळी यांनी दिली. या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले.